नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. रसिक हो, श्रावण आलाय आणि आम्ही श्रावणाची कविता तुमच्यासाठी घेऊन येणारच, हा विश्वास तुम्हाला नक्की असणार. म्हणून तर आज ऐकूया कवी कुसुमाग्रजांची कविता. खरं म्हणजे श्रावण आल्याबरोबर या कवितेच्या ओळी तुमच्याही ओठांवर अगदी सहज आल्या असतील, हो ना? या श्रावणाची किमयाच अशी आहे हो की अनेक कवींच्या कविता आपल्याला आठवतच राहतात. अहो एवढंच कशाला, मला तर कधीकधी वाटतं ना की सुंदर सुंदर रंगांच्या महिरपी असलेल्या कवितांच्या पालखीतूनच श्रावण येतो, हो ना? <laughs> कवी कुसुमाग्रजांची कविता आज मी तुमच्यासाठी सादर करणार आहे. पण कविता ऐकण्यापूर्वी तुम्ही कृपया एक छोटंसं काम करायचं, ते म्हणजे आमच्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. अशाच या श्रावण महिन्यामध्ये मी तुम्हाला छान छान श्रावणाची गाणी आणि श्रावणातल्या सणांची एक एक कहाणीसुद्धा घेऊन येणार आहे. हो, म्हणून तर तुम्ही आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आणि काय होतं बऱ्याच जणांचं, ते सगळं ऐकतात, छानपैकी व्हिडिओ ऐकतात, पण लाईक करायचं विसरतात किंवा सबस्क्राईब करायचं विसरतात, शेअर करायचंसुद्धा विसरतात, कारण कविताच अशा सुंदर असतात, त्यामध्ये ते सगळं हरवून जातात. पण मित्रमैत्रिणींनो, नक्की नक्की सबस्क्राईब करा हां. आणि आता कवी कुसुमाग्रजांची एक कविता आज तुमच्यासाठी. अतिशय सुंदर गेय अशी कुसुमाग्रजांची ही कविता आहे, श्रावण. हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत, भिजल्या मातीत श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत, भिजल्या मातीत श्रावण आला. मेघात लावीत सोनेरी निशाणे, मेघात लावीत सोनेरी निशाणे, आकाश वाटेने श्रावण आला. वाऱ्याच्या संगती खेळत लाटांशी, वाऱ्याच्या संगती खेळत लाटांशी, झिमझिम धारांशी श्रावण आला. लपत छपत लपत छपत हिरव्या रानात, केशर शिंपीत श्रावण आला. इंद्रधनुष्याच्या बांधित कमानी, संध्येच्या गगनी श्रावण आला.
लपे ढगामागे, लपे ढगामागे धावे माळावर, असा खेळ कर श्रावण आला. सृष्टीत सुखाची करीत पेरणी, सृष्टीत सुखाची करीत पेरणी, आनंदाचा धनी श्रावण आला, आनंदाचा धनी श्रावण आला, श्रावण आला.
हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजरा, हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला.